मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. शिवसेनेचे नाशिक उपमहानगर प्रमुख तथा सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष निवृत्ती अण्णा इंगोले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते श्री श्री निवृत्ती अण्णा इंगोले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. श्री निवृत्ती इंगोले यांना सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे माजी अध्यक्ष किशोर निकम, माजी अध्यक्ष तथा युवा नेते सचिन आबा गांगुर्डे, शिवसेनेचे महानगर संघटक देवा जाधव, शिवसेनेचे विभाग प्रमुख अशोक पारखे, सामाजिक कार्यकर्ते संतोष भाऊ कांबळे, दीपक भाऊ वाकचौरे, भारत तात्या निगळ, महेश आहेर, हर्षेल आहेर यांनी शुभेच्छा दिल्या. तर श्री निवृत्ती इंगोले यांना भारतीय जनता कामगार मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस युवा नेते विक्रम अण्णा नागरे व शिवसेनेचे विधानसभा संघटक नरेश सोनवणे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राहुल साळुंखे व लखन कुमावत यांनीही शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली.
आज आपल्या सर्वांचे लाडके अण्णा, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तसेच सर्व मित्र परिवाराचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असलेले निवृत्ती अण्णा इंगोले यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व मित्रपरिवार, संतोष भाऊ कांबळे असतील, किशोर भाऊ निकम, सचिन आबा गांगुर्डे असतील, तसेच अशोकजी पारखे, आपले दीपक भाऊ वाकचौरे, राजू राठोड, महेश नाना आहेर, भारत तात्या, सर्व मित्रपरिवाराचं या ठिकाणी मी प्रथमतः स्वागत करतो. दिवसाच्या निमित्त आमच्या सर्वांच्या वतीने अण्णाला दीर्घायुष्य लाभो, पुढील आयुष्य आनंदीत चाललं आहे पण अजून आनंदी, सुखाचं, समृद्धीचं जावं अशा वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मोठे बंधू, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष, शिवसेना उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा.
आमच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख, आमचे लाडके सोयरे यांचा वाढदिवस आणि हा उत्सव साजरा पार पडत आहे. आणि या वाढदिवसानिमित्त आमच्या परिवाराकडून निवृत्ती अण्णा इंगोले यांना लाख लाख भव्य अशा शुभेच्छा देतो की त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं जावं, भरभराटीचं जावं. 24-25 वर्ष गेले, त्याच पद्धतीने अजून पुढचं 25वं येतं 2025 हे आम्ही बरोबर, मला वाटतं त्यांच्या बरोबर दिवस हा नगरसेवक म्हणून साजरा करू, या त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मोठे बंधू शिवसेना उपमहानगर प्रमुख निवृत्ती अण्णा इंगोले यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी त्यांच्या हातून असंच समाजाची सेवा आणि त्यांच्या परिवाराची, कुटुंबाची सेवा घडत राहो, अशी या निमित्ताने मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
उपस्थितांचे आभार श्री निवृत्ती इंगोले यांनी मानले.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त जो मित्रपरिवार वेळात वेळ काढून मला भेटण्यासाठी आला, त्या सर्वांचे मी माझ्या इंगोले परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
जोडीले हे का?
भूषण.
श्री लोकेश इंगोले यांनी सर्व मित्र परिवाराचे स्वागत केले. या वाढदिवस सोहळ्यास प्रभाग क्रमांक 26 मधील मित्रपरिवार तसेच हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.